काय करू काय नाही, कुणाला बोलू कुणाला सांगू असं काम झालंय माझं. आई वडिलाला सांगितलं ती पण आली नाही ती, का तर जास्त वाढल, पण इथं जास्त वाढलंय त्यांना कुणी सांगायचं, जास्त वाढलंय त्यांना कुणी सांगायचं. तीनदा मला म्हणते तर तुझे आईबाप आले नाही ती, तुझे आईबाप आले नाही ती, तीनदा म्हणते. पण येऊन शिना मस्ती मिटवाय तू म्हणते ती किंवा आली, वाढणारच आहे का नाही, शब्दाना शब्द वाढणार आहे. तर भलं माझी चुकी निघू द्या किंवा त्यांची निघू द्या, पण ह्यात वाढणारच आहे, यात शांत होणार नाही. कारण की त्यांनी ऐकून घेणार नाही तर, नाही तर घेणार त्यांनी ऐकून, कारण त्यांनी ठरवलंय की आपल्याला ही नातं ठेवायचं नाही. काय करू काय मी आता मलाच कळलं नाही. वरडून बघितलं, शांत राहून बघितलं, सगळं करून बघितलं, पण त्या माणसाला घाम म्हणून फुट नाही. माया दया तर लांबच राहिली व, पण आपण काय बोलतोय मन दुखल असलं तर काहीच नाही. बसली बघा एकटीच आहे आज घरी, कोण नाही. उदास झाल्याने वाटायला लागले, असं वाटायला लागले आपल्या सा म्हणजे आपल्यापाशी किंवा आपल्यासारखं कोण नाहीच, एकटं पडल्यागत वाटायला लागले. म्हणते ती ना एकटा जीव आणि सदाशिव, एकटंच यायचं आणि एकटंच जायचं. माया जाल आहे वय नुसता माया जाल. माझी लेकरं, माझं घर, कोण कुणाचं नसतंय, कोण कुणाचं नसतंय. आज आपल्या नवऱ्यानं जर आपली साथ सोडली तर काय उपयोग आहे? आपला नवरा जर आपल्याला समजून घेना, आपलं कुठं चुकतंय किंवा त्यांचं कुठं चुकतंय ही जर ऐकून घेणार तर किंवा बसून शांत बोलणार तर त्यांना काय, त्यांना तरी मला तरी म्हणजे असं त्यांना हातात काय राहिलंच नाही असं वाटायला लागलं. त्यांना लगेच तोडायचं आहे नातं, पण मला नाही तोडायचं, मला नाही जायचं त्यांना सोडून. भलं मी बोलती भांडती पण हिथंच आहे ना, हिथंच आहे का नाही? वाईट विचार करून बघितला, चांगला पण विचार करून बघितला, शांत डोकं पण ठेवून बघितलं. आपल्यामुळं आपल्या लेकरांची आपदा होती, हाल होती, तर लेकरं तोंडाकडे बघते ती, हे पण विचार केला, पण त्याने ऐकूनच घ्याय तयार नाही. तर डायरेक्ट बोलते, विचार विचार करत नाहीत. त्यांच्याकडं कधी कशा सुद्धा अपेक्षा केली नाही, मला ही पाहिजे, मला ती पाहिजे, कुठल्या गोष्टीचा हट्ट केला नाही.
जसे आपल्या परिस्थितीत आहे तसं. आणि किती वेळा तर अडचण आली त्या अडचणी टायमाला मी उभा राहिली त्यांच्याबरोबर, तरी सुद्धा त्यांच्या ध्यानात येणार. ती डायरेक्ट मला म्हणते तू कधी उभा राहिली माझ्या अडचणीत, म्हणजे एवढं त्यांच्या डोळ्यापुढं ती पट्टी आली या दिसच नाही काय. एवढी माया दया एवढं म्हणजे एवढं कुठं झालं तरी कसं. किती किती समजवायचा प्रयत्न करते, गोड बोलून बघितलं, सगळं सगळं करून बघितलं मी, पण शेवटी काय ती ऐकून घेणार ताई. मलाच कळना आता मी नेमकं करू तरी काय करू, कुणाला बोलू कुणाला सांगू, हीच काय कळत. जरी मी शांत बसली तर माझ्यापाशी येऊन तंडत बसत्यात. तो असंच केलं, तो माझी हितच घालवली, तो खात खातवाल्याला अशीच बोलली. मीच काय प्रत्येक बायको बोलणारच आहे, तिच्या प्रपंचाचं वाटोळ व्हायला लागल्यावर ती बोलणारच आहे, ग बसणार नाही. कारण की तिला माहीत आहे ग बसल्यानंतर ना काय होतंय काय नाही माहीत आहे तिला. आज जर रानात ती खात गेला असता तर पिकं चांगली आली असती असं वाट प्रत्येकाला वाटतं, तसं मला पण वाटलं. पण शेवटी ती खात न्यायचा ती जायच ती गेला घेऊन, ती दादा गेलं. पण मी कालवा केला, मी नाही म्हणत नाही, मी बोलती या, मला सण होईना राग आता. एवढा जर खेळ वाईट केला माझ्या संग, एवढं मला खोटं बोलून मनाचं तर जाऊ द्यावं, मनाचा विचार त्यांनी केला असता तर मला एवढं बेकार बोललंच नसतं, एवढं वाईट माझ्या संग त्यांनी असं वागलंच नसतं. किती जर वाईट वागलं, किती जर वाईट बोललं तर माया दया कुठं जाणार आहे का? भलं त्यांना माझे ना माया येऊ द्या, पण हे आतडं आतनं तुटतंय, ह्याला काय करू? मस्त नॅट करून भांडती बोलती, घर त्यांचं एकट्याचं जळत नाही, माझं पण जळतंय. त्यांचाच नुसता तोटा होतोय असं नाही, आमच्या दोघाच्या भांडणांमुळं लेकरं सुद्धा येड्यावणी करायला लागली ती, कळतंय मला. ना गुराकडे नीट लक्ष आहे, ना शेतीत नीट लक्ष आहे. शेती तर किती व एक एकर शेती आहे, अशी कुठं लय शेती तर आहे की आपण एवढं श्रीमंत आहे, गरीबच आहे, पण ह्या गरिबीत कसं राहावं कसं नाही, लोकांचं ऐकावं का नाही ही कळाय पाहिजे त्यांना. आज या कर्याच्या घरात चांगलं चालली, काड्या टाकणारी अनेक जण असते ती, खरंच असते ती. तसं आमच्या घरात पण काडे टाकली आहे. माझ्या परपंच हसत्या खेळत्या परपंचाचं वाटोळ करायला लागली ती.
कधीही नवरा माझा एका शब्दानं ना दुखवणारा आज मला डायरेक्ट घरातनं बाहेर निघून जा म्हणणार. बघा, म्हणजे काय ना काय कारण असल्याशिवाय माणूस बोलत नसतं, काय ना काय डोक्यात विचार असल्याशिवाय माणूस बोलत नसतं. मस्त विचारायचा प्रयत्न केला, तुमच्या डोक्यात काय आहे काय नाही मला सांगा. मस्त वरडू वरडून ते पण विचारलं, नाही सांगितलं मला. उदार दिली, ही दिली, ती दिली. जळायला लागलं की साध्यानं जळत नाही, नाही जळत साध्यानं. खरं बोलण्याची इच्छा सुद्धा नाही माझी. एवढं मन आतनं तुटून खचून गेलंय, कारण की आपल्यासारखं कोण नसल्यावर का नाही काय उपयोग नसतंय. ज्यावेळेस दुसऱ्याला दुसऱ्या अडचणीत असल्यावर आपण पळत जातो, पण आपल्यावर वेळ आल्यावर कोण सुद्धा येत नाही. उलटा आपला तमाशा हसत बघत बसते ती. अजून म्हणायला झालं बायच आगाव आहे, हीच धाडापणा करते. कारण की जिथे तिथं बायाची चुकी दिसते, गड्यांची चुकी दिसत नाही. कारण की गडी आजाद आहेत, त्यामुळे त्यांची चुकी दिसत नाही. काय करू, काय बोलू, काय सांगू, ह्यातनं मार्ग काय काढू, मला खरंच काय कळत नाही. वाईट वाटायला मला पण आता खरंच लय वाईट वाटायला. हिंमत जेवढी मी असं म- मन माझं जे घट्ट केलं का नाही ती इसकटच चालले का चालले. विचार करते आपण जर असं गेलो किंवा काय झालं लेकरांचं काय व्हायचं, ही असा विचार करू मी तर कुठपर्यंत करू विचार. लेकरं काय माझ्या एकटीची नाही, ती दोघाची आहे, ती दोघाची आहे ती, त्यामुळे दोघांनी विचार केला पाहिजे, बसलं पाहिजे, कोणाचं चुकलं कोणाचं नाही बघितलं पाहिजे. काय एकावरच धोपाटे टाकायचे, तुझ्याकडं चुकलंय, तो माझं घर जा- सारखं सारखं ऐकून ऐकून माझं डोकं नुसतं असं हे झालंय, ऐकू वाटत नाही मला आता.